वाची जेथे प्रचिती तेथे कर माझे जुळती या ब्रीदवाक्याचा बोध घेत गेल्या 3 वर्षांपासून maharashtra राज्य उत्कर्ष पत्रकार संघाच्या वतीनं विविध क्षेत्रांमध्ये निस्वार्थ भावनेनं सामाजिक कार्य करणाऱ्या अष्टपैलू व्यक्तिमत्वांचा सन्मान करून त्यांच्या हातून यापुढेही असंच समाजहिताचे सेवाभावी कार्य निस्वार्थ भावनेनं घडत राहावं यासाठी प्रोत्साहित करण्यात येतं. यावर्षी शहापूर येथील वाफे गंगा देवस्थान येथील आगरी समाज हॉल या ठिकाणी उत्कर्ष पत्रकार संघाचा तृतीय वर्धापन दिन मोठ्या उत्साहानं साजरा करण्यात आलाय. कार्यक्रमादरम्यान शहापूर तालुक्यातील जीवरक्षक सामाजिक संस्थेचे पदाधिकारी आणि सदस्य, सहाय्यक पोलीस निरीक्षक छाया कांबळे, महिला मंडळ अध्यक्षा संगीता घोलप, डॉक्टर अशोक शेडगे, वनाधिकारी सुनील भोंडिवले, वैद्य सचिन भोईर, शिवसेना उपतालुका प्रमुख बाळू शिंगोळे, पत्रकार रुबेश जाधव, न्यू आयडियल स्कूलचे प्राचार्य अरुण भोईर, डॉक्टर रमेश राठोड, आजचा महाराष्ट्र न्यूजचे कार्यकारी संपादक महेश जाधव, सामाजिक कार्यकर्ते सतीश सापळे यांना पत्रकार संघामार्फत सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलंय. याप्रसंगी व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून maharashtra राज्य शाळा ब्रिगेड संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विश्वनाथ वाघ, महासचिव राहुल रेळे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा सचिव काशीनाथ तिवरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक छाया कांबळे, वनाधिकारी सुनील भोंडिवले, प्रहार जनशक्ती पक्षाचे शहापूर तालुका अध्यक्ष वसंत पानसरे, भाजपचे बूथ प्रमुख कमलाकर घोलप, डॉक्टर अविनाश बडिये, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या शहापूर तालुका महिला अध्यक्ष रंजिता दुपारे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उत्कर्ष पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोहर पाटोळे, सचिव अविनाश कापडणे, सल्लागार सुनील आगिवेले आणि पत्रकार संघाच्या इतर सदस्यांनी अथक परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुप्रसिद्ध सूत्रसंचालिका शिवव्याख्याती करुणा गगे यांनी केले. Manohar Patole, Star Maharashtra News, Thane.